नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी जीवन एक संघर्ष याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण SRT पद्धतीनं लावलेली मका आहे, पाहू शकता आपण. मधील काही व्हिडिओ टाकू शकलो नाही मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे. खत पेरणी आणि टोकन पद्धत हे दोन व्हिडिओ तुम्हाला टाकू शकलो नाही. आज 22 दिवसाचा आपला प्लॉट झाला आहे. तुम्ही पाहू शकता कशी आहे ग्रोथ. 2 15 15 आणि 1 युरिया, 1 एकर 10 गुंठ क्षेत्र आहे पूर्ण. त्याच्यासाठी खत आपण 2 15 15 आणि 1 युरिया आणि 7 इंचावर 2 रोपातील अंतर, 2 ओळीतलं अंतर 1 फूट व पट्टा 3 फुटाचा, मध्ये 3 फूट अंतर आहे. अशा पद्धतीनं मकाची आपण लागवड केलेली आहे. बेडवर आहे. पाणी आपण 10-10 साऱ्याला पाणी लावतो, त्यामुळं सगळं व्यवस्थित बेड भिजतो. पावसानं वड दिल्यामुळं आपण पाणी सोडलेलं आहे त्याला. ह्याच्या पुढे आळीची फवारणी घेणार आहे आपण. 21-22 दिवस झाले तर 1-2 दिवसांनी वापस आला की आपण आळीची फवारणी घेणार आहे. त्याच्यानंतर 5-6 दिवसांनी आपण टिंजर हे तणनाशक तण नियंत्रणासाठी घेत आहोत. बघूया, नवीन पद्धतीनं ट्राय केलेला आहे, काय फरक पडतोय का. धन्यवाद मित्रांनो.